Thank you. हा, बरोबर बरोबर.
हा हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी आजचा एक दिवस म्हणजे विजयादशमी. या विजयादशमी व दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी कोणताही मुहूर्त न बघता चांगल्या गोष्टीची सुरुवात करतात. स्वतःचे ध्येय, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करता त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश भेटू दे, एवढीच आई अंबाबाई चरणी प्रार्थना. आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती असल्यामुळे विरूच्या स्कूलला सुट्टी आहे, परंतु त्यांचं आज ऑफिस आहे, त्यामुळे मला ही सणांची सगळी कामे करता करता त्यांचा टिफिन सुद्धा आवरायचा आहे. त्यासोबतच सर्व गाड्या, विरूची सायकल धुवून स्वच्छ पुसून त्यांची आज पूजा सुद्धा करून घ्यायची आहे.
आज सकाळी थोडी धावपळ असल्यामुळे स्पेशल दसरा रांगोळी काढायला जमलेच नाही. दररोज जी साधी रांगोळी काढते तशीच पटकन काढून घेतली. त्यात फक्त शुभ दसरा असे ऍड केले. त्यासोबतच मेन दरवाजाला झेंडूची फुले व आंब्याची पाने असलेले तोरण बांधून घेतले. बाजूच्या दोन्ही माळांचा कलर सुद्धा एकदम फ्रेश वाटत होता.
विरूने व त्यांनी सकाळपासून गाड्या स्वच्छ करून घेतलेत. आता सगळी तयारी करून घेतले. पटकन पूजन करून घेते.
आरतीच्या ताटात छोट्या 2 समई, हळदी कुंकू, थोडे तांदूळ, साखर व काही फुले घेतली. त्यासोबतच पाण्याचा तांब्या घेतला. खाली गेल्यानंतर नैवेद्यासाठी दुकानातून 2 म्हैसूर पाक व 1 नारळ घेतला. पूजा करताना आजूबाजूला खूप वारे होते, त्यामुळे दोन्ही समया लावल्या तरी लगेच विजत होत्या. आणि आज सर्व मुलांना सुट्टी असल्यामुळे त्यांचेही क्रिकेट खेळणे चालूच होते. त्यांनी आधीच सर्व गाड्यांना हार घालून घेतले. विरूची एकच गडबड होती की सगळ्यात आधी माझ्या सायकलीचे पूजन कर, म्हणून पहिल्यांदा त्याच्या सायकलीचे पूजन केले. आपल्या सायकलला मम्मा व्यवस्थित पुसते का हेही तो नीट बघत होता. त्यानंतर मी लगेच त्यांची गाडी पल्सर, मोठी ब्रिझा गाडी व एक्सेस गाडीचंही पूजन करून घेतले. या सर्व गाड्यांची आयुष्यात मी नेहमी ऋणी राहीन. सगळे प्रवास आमचे खूप व्यवस्थित झाले.
ये पिल्लू.
Thank you. हा, बरोबर बरोबर.
Thank you.
Hello, नमस्ते.
येत आहे तुला पझल सोडवता? हळूहळू ते सगळे पझल्स आता तू व्यवस्थित जॉईन करतो किंवा कुठे काय ठेवायचे हे त्याच्या पटकन लक्षात येतं. आज विरूला सुट्टी असल्यामुळे तो दिवसभर माझ्यासोबत होता, त्यामुळे मी काहीच नाही शूट केलं. आणि मोस्ट ऑफ दुपारचा जो टाइम होता तो त्याच्यासोबत पझल सॉल्व्ह करण्यातच गेला. याआधी पझल जॉईन करताना प्रत्येक पझल मी त्याला जॉईन करण्यासाठी द्यायचे, परंतु आज भरपूर पझल त्याने स्वतः सॉल्व्ह केले. त्यासोबत माझे काही पेंडिंग व्हिडिओ होते, त्यातला एक दुपारी एडिट करून व्हिडिओ अपलोड केला. आता सायंकाळचे 7 वाजलेत, पंक्ती तशीच आहे, अगरबत्ती लावून घेते.
सकाळी जेव्हा ते तोरण व हार आणण्यासाठी गेले होते तेव्हा आपट्याची पानं घेऊन आले. आपल्या गावी जेव्हा आपट्याची पानं आणतात त्याला आधी ओवाळून घेतात, त्यामुळे मी आधी ओवाळून घेते. ओवाळल्यानंतरच आपण ही पाने वापरू शकतो. पहिल्यांदा मी देवाला ठेवते. सगळ्या देवांना आता देऊन झाले. आता जी काल पूजा केली होती त्या सगळ्या वस्तूंवर एक एक पान ठेवून घेते. खरंच हे सोनं वाटत असताना गावाकडील खूप आठवण येते. गावी आम्ही भरपूर सोनं घेऊन सगळ्या गावभर फिरायचं, सगळ्यांना द्यायचं आणि ती जी कडाकणी असते ती आम्ही आनंदाने खायचं. जेव्हा आपल्या बेस्ट फ्रेंडला द्यायचं असेल तेव्हा सगळ्यात मोठं पान शोधून घ्यायचं, त्यावर तिचं आणि आपलं नाव लिहून तिला द्यायचं. ती एक आठवण वेगळीच आहे. आजच्या दिवशी शाळेतील सगळ्या मैत्रिणींना मी खूप मिस करत आहे. आता सगळ्या देवाजवळ व्यवस्थित ठेवून झालेत. आता मी माझ्या युट्यूब फॅमिलीला देते. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आजच्या या पवित्र दिवशी एकच मागणं आहे की तुमची सगळ्यांची भरभराटी होऊ दे, तुम्हाला उत्तम असे आरोग्यदायक शरीर मिळू दे व तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या चांगल्या संधी मिळून तुम्ही तुमचे आयुष्य सेट करावे एवढीच इच्छा आहे. वीरू सुद्धा आता आलाय. वीरू या, वीरूला बोलाय म्हटलं तर येत नाही, तो त्याच्या फ्रेंड सोबत बाहेर खेळण्यात बिझी आहे. विजयादशमीच्या या मुहूर्तावर प्रत्येक जण इन्व्हेस्टमेंट करत असतात. काही जण सोन्या चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, काही जण नवीन गाड्या घेतात, परंतु आजच्या घडीला सोन्या चांदीचे दर इतके वाढलेत की हौस म्हणून सामान्य लोकांना घेणे आता ते शक्यच नाही. प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी असू शकते. जसं की मला प्रत्येक सणाला एखादी नवीन साडी किंवा ड्रेस घ्यायला खूप आवडतो, त्यामुळे मी आज एक तरी नवीन ड्रेस घेण्याचे प्लॅनिंग केलंय. हा जो ड्रेस आहे तो मी गुढीपाडव्याला घेतला होता. हा. हा. थांब. हा. वीरूची ओळख करून दे, कोण हा? शिवांश, वीरूचा बेस्ट फ्रेंड. दोघे जण इतका टाइम एकत्र खेळत असतात व यांच्या घरी गेलं तर थोडं मला टेन्शनही नसतं, मी थोडी निवांत असते. आता या दोघांना मी सोनं देते. माझं पहिलं सोनं वीरूला देते. हे घे सोनं, घ्या सोन्यासारखं राहा. माझं सोनं सांडू नका, माझ्याशी भांडू नका. शिवांश हे घे सोनं, घे सोन्यासारखं राहा. माझं सोनं सांडू नका, माझ्याशी भांडू नका. दोघांचं बॉन्डिंग आता खूप छान जमलंय. चला खेळा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. माझं सोनं सांडू नका, माझ्याशी कधीच भांडू नका.
सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
आमच्या बिल्डिंग मधील साईबाबाचे मंदिर दादरला खरेदीला गेलो होतो तेव्हा बालगोपाल सांस्कृतिक मंडळाच्या देवीचे दर्शन घेतले. दोन्ही देवींचे रूप अप्रतिम होते, खूप सुंदर दिसत होत्या. त्यांच्या मंडळाचा खूप मोठा प्रसाद होता. प्रसादामध्ये शिरा, भात, वरण व बटाटा मटकीची पातळ भाजी होती. प्रसाद खूप टेस्टी होता. विरूने लस्सी पिल्यानंतर आम्ही विसव हॉटेलमध्ये जेवण केले. जेवणात आम्ही पनीर ग्रेव्ही मसाला व रोटी ऑर्डर केली होती. नेहमीप्रमाणे जेवण मस्त होते.
दादर रेल्वे स्टेशन जवळच हे प्युअर व्हेज हॉटेल आहे.
जेवणाची क्वालिटी बेस्ट असल्यामुळे नेहमीच इथे गर्दी असते. देवी विसर्जन मिरवणुकीवेळी एवढा पाऊस पडत होता तरी लोकांची छत्री घेऊन एन्जॉयमेंट चालूच होती. रात्री घरी यायला 11 वाजले.
आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.